नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो मित्रांनो. महत्त्वाच्या घडामोडी मित्रांनो, आज तारीख आहे बारा सप्टेंबर. बारा सप्टेंबरचे महत्त्वाचे घडामोडी पाहतो मित्रांनो, लक्षात ठेवा सर्वांना. मित्र सर्वप्रथम शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग मित्रांनो. सर्वजण ठीक आहात मित्रांनो? सर्वजण मेहनत करा मित्रांनो, शंभर टक्के प्रत्येकाचं स्वप्न पूर्ण होईल. ठीक आहे, आपण सुरू करू मित्रांनो. आज तारीख आहे बारा सप्टेंबर. बारा सप्टेंबरचे महत्त्वाचे घडामोडी रोजचे वीस प्रश्न आपण पाहतो महत्त्वाच्या घडामोडीचे, जे पेपरला उपयुक्त आहे. ठीक आहे, आपण स्टार्ट करतोय. आजचा पहिला प्रश्न असा आहे की जगातील सर्वाधिक प्रवास करणारा खालीलपैकी कोणता पक्षी आहे? जगात सर्वात जास्त म्हणजे सर्वात जास्त पूर्णपणे प्रवास करणारा असा पक्षी आहे तर आर्क्टिक टर्न. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आर्क्टिक टर्न. त्याचं उत्तर काय मित्रांनो? आर्क्टिक टर्न हा पक्षी आहे जगात सर्वात जास्त फिरतो, लक्षात ठेवा, प्रवास करतो. जगातील सर्वाधिक प्रवास करणारा आर्क्टिक टर्न हा पक्षी तब्बल शहाण्णव वर्षानंतर भारतात मुंबईतील ससून डॉक येथे दिसला. नाईन्टी सिक्स इयर नंतर, लक्षात ठेवा, ही पण महत्वाची गोष्ट आहे. आर्क्टिक टर्न लक्षात ठेवायची गोष्ट आहे. टर्न प्रजातीची जी कोणत्याही पक्षाची सर्वात जास्त वार्षिक स्थलांतर करते. हे आर्क्टिकच्या दक्षिणेकडील भागात आणि आर्क्टिक मधील हिवाळ्यात प्रजनन करते, ज्यामुळे त्याचे स्थलांतर साठ हजार ते ब्याऐंशी हजार किलोमीटर अंदाजे सदोतीस ते एकावन्न हजार मैलच्या फेऱ्या मारतो. लक्षात ठेवा, हा पक्षी असा प्रकारचा आहे, म्हणजे इतके लांब तो जातो येतो, लक्षात ठेवा. आणि खासियत काय, तो कसा दिसतो? काळी टोपी, राखाडी पंख असलेले पांढरे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, या वर्णन त्या पक्षाचं आहे. आणि सापडलं कुठं? मुंबईतील ससून डॉक इथे दिसले होते. ठीक आहे, नाईन्टी सिक्स इयर नंतर दिसले, लक्षात ठेवा, शहाण्णव वर्षानंतर दिसले, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, सध्या आरबीआय कडे किती टन सोने आहे? तर उत्तर आहे आठशे सेहेचाळीस टन आहे. ठीक आहे, आरबीआयची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस, लक्षात ठेवा. ठीक आहे, स्थापन होण्यासाठी एकोणीसशे चौतीसचा कायदा होता आणि भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर नाईन्टीन फॉर्टी नाईनच्या बँकिंग ऍक्ट नुसार सर्व गोष्टी घडतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, पुढं मुख्यालय कुठे मित्रांनो ह्याचं? मुंबईमध्ये आहे ना. आणि आणि अध्यक्ष कोण आहे? मुख्य मुख्य कोण आहे ते? शक्तिकांत दास आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे ना, इंटरकॉन्टिनेंटल कप पुरुष फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशाने जिंकली? तर उत्तर आहे सिरिया देशाने जिंकली आहे, है ना. सिरिया देशाने जिंकलेली आहे, लक्षात ठेवा. सिरिया देशाने जिंकली आहे, लक्षात ठेवा. पॉईंट खूप महत्वाचा आहे. इंटर कॉन्टिनेंटल कप पुरुष फुटबॉल स्पर्धेने नेहरू चषकची जागा घेतली. नेहरू चषकाची जागा घेतली, लक्षात ठेवा. नेहरू चषक जो आहे ना त्याची जागा काय घेतली आता? इंटर इंटर कॉन्टिनेंटल कप पुरुष, लक्षात ठेवा. भारत, सिरिया आणि मॉरिशस हे तीन संघ सहभागी झाले आहेत. किती? हे तीन संघ सहभागी झालेत, लक्षात ठेवा. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आणि आयोजन कोण केलं? ऑल इंडिया फुटबॉल फेडरेशनने आयोजन केलं, लक्षात ठेवा. ऑल इंडिया फेडरे फुटबॉल फेडरेशनने आयोजन केलं. ही स्पर्धा दोन हजार अठराला सुरुवात झाली. चौथी स्पर्धा सध्या आहे. विजेता सिरिया आहे, लक्षात ठेवा. सिरियाचे कर्णधार कोण आहेत? मोहम्मद अल मावास है ना. आणि उपविजेता भारत आहे, लक्षात ठेवा. तीन ते नऊ सप्टेंबर दरम्यान झालं. ठिकाण कुठं? हैदराबाद तेलंगणा. हैदराबाद तेलंगणा झालं, लक्षात ठेवा. आणि स्टेडियम कुठं? जीएमसी बालयोगी गिचीबोवली ॲथलेटिक स्टेडियम इथे झाले, लक्षात ठेवा. हैदराबाद तेलंगणामध्ये झालेली स्पर्धा आहे, लक्षात ठेवा. तीन देश सहभागी होते. दोन हजार अठरा सुरुवात झाली. जिंकला कोण आहे? सिरिया. ठीक आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नवीन उच्चस्तरीय संशोधन केंद्राचे उद्घाटन कोणत्या I I T मध्ये करण्यात आले आहे? तर उत्तर आहे हैदराबाद मध्ये करण्यात आले. ठीक आहे, नवीन रिसर्च जे आहे ते हैदराबाद मध्ये I I T Hyderabad करण्यात आले, लक्षात ठेवा. आणि खासियत काय, I I T Hyderabad येथे नवीन उच्चस्तरीय संशोधन केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. वैज्ञानिक संशोधनात सहकार्य वाढवण्यासाठी I I T Hyderabad मध्ये Centre for in situ and correlative microscopy, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, चे उद्घाटन करण्यात आलेले आहे, लक्षात असू दे. ठीक आहे, विज्ञान व तंत्रज्ञान विभागाकडून साठ कोटी आणि शैक्षणिक आणि औद्योगिक भागीदारीकडून वीस कोटी अर्थसहाय्यित सुविधा विविध विषयांमध्ये, लक्षात ठेवा, रिअल टाइम विश्लेषणासाठी प्रयोग विश्लेषण विश्लेषणासाठी प्रगत मायक्रोस्कोपी तंत्र देते. ठीक आहे, आणि खासियत आहे की नवीन उच्चस्तरीय संशोधन केंद्राचं उद्घाटन केलंय हैदराबाद I I T मध्ये. याच्या अगोदर सुद्धा I I टीचे आपण खूप पॉईंट्स बघितलेत, ते सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो. ठीक आहे, हा मायरिस्टिका दलदलीचे जंगल महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी सापडले? पाहायला गेलं तर लक्षात असू दे आपल्याला, महत्वाचा पार्ट आहे, लक्षात ठेवा. पाहायला गेलं तर एक साधारण गोष्टी आहे, तर सगळ्यात पहिलं सापडलं कुठलं एक नंबरला, तर हेवाळे बांबार्डे इथे सापडले पहिला, लक्षात ठेवा. आणि दुसरा आता सध्या सापडले ते कुठलं? कुंब्रल. म्हणून दोन्ही उत्तर काय मित्रांनो बरोबर आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. सिंधुदुर्गातील हेवळे बांबार्डे नंतर कुंब्रल हे महाराष्ट्रातील दुसरे गाव आहे, जे जे मायक्री मायरिस्टिका दलदलीचं जे ठिकाण सापडले महाराष्ट्रात ते सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. दोन जागी सिंधुदुर्ग जिल्ह्यातच आहे, हेवळे बांबार्डे आणि कुठलं कुंब्रल ह्या दोन गावी सापडले, लक्षात ठेवा, ज्यामध्ये मायरिस्टिका दलदलीचे जंगल आहे, मायरिस्टिका दलदलीचे जंगल आहे. या परिसराला पवित्र मानून भगवान शिव म्हणजे स्थानिक भाषेत भालंडेश्वर म्हणून ओळखले जाते, लक्षात ठेवा. संबंधित असलेल्या गाव समुदायाने या भागाचे संरक्षण सुद्धा केलेलं आहे आजपर्यंत. गोवा महाराष्ट्र सीमेजवळील संशोधकांना नुकतेच महाराष्ट्रातील कुंभरल पवित्र मायरिस्टिका दलदलीचे जंगल सापडलं. पहिलं कोणतं मित्रांनो? हेवळे बांबार्डे. आता दुसरं कुठलं भेटलं? कुंभरल. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे भेटलेलं आहे.
हा शोध दुर्मिळ परिस्थितिक तंत्राचे संरक्षण करण्यासाठी स्थानिक समुदायांचे महत्व अधोरेखित करते. त्या अनुषंगाने आपण ते पाहिलेलं सुद्धा आहे. यासारख्या पवित्र उप उपवनांना सांस्कृतिक श्रद्धेमुळे संरक्षित केले जाते. या प्रकरणात भगवान शिवच्या श्रद्धेशी जोडलेले आहेत. स्थानिक भाषेत भालंडेश्वर म्हणून त्यांना ओळखले जाते, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हेवळे बांबर्डे आणि कुंभरल या दोन जागी सापडलेलं आहे, आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. पुढे next question, S B I foundation Asha शिष्यवृत्ती कार्यक्रम कितवी आवृत्ती सुरू केली आहे? बघा एसबीआय ने लक्षात ठेवा, आशा नावाची जी शिष्यवृत्ती सुरू केली आहे ती कितवी असा प्रश्नाचं उत्तर सांगेल मी, तिसरी आहे. ठीक आहे, याची सुरुवात दोन हजार बावीस ला झाली, लक्षात ठेवा. एसबीआय ची स्थापना एकोणीसशे पंचावन्न, लक्षात ठेवा. ठीक आहे, है ना. तीन बँकेचे राष्ट्र, तीन बँक, एक bank of Bombay, bank of bank of Bombay, bank of Bengal, bank of Madras या तीन बँका प्रेसिडेन्सी बँक एकत्र आल्या. एकोणीसशे एकवीस ला इम्पिरियल बँक झाली आणि नंतर भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर भारतात भारतामध्ये जे राष्ट्रीयकरण झालं एसबीआयचं, म्हणजे इम्पिरियल बँकेचं एकोणीसशे एकवीसच्या बँकेचं पुढे नाव पडलं स्टेट बँक ऑफ इंडिया. ठीक आहे, एकोणीसशे पंचावन्न स्थापना झाली. ठीक आहे, मग आशा शिष्यवृत्तीचं काय खासियत आहे की एसबीआय फाउंडेशनने आपल्या आशा शिष्यवृत्ती कार्यक्रमाची तिसरी आवृत्ती सुरू केली. कितवी? तिसरी आवृत्ती सुरू केली, ज्याचा उद्देश भारतातील वंचित पार्श्वभूमीतील दहा हजार पात्र विद्यार्थ्यांना मदत करणे. ठीक आहे, एस सी असतील, त्यामध्ये एस टी असतील किंवा जे आणखी वंचित असतील, जे आर्थिक दुर्बल घटक असतील, त्या सर्वांना मदत करणं हे आशाचं उद्देश आहे. सध्या तिसरी आवृत्ती सुरू आहे, दहा हजार पात्र विद्यार्थ्यांना मदत करणार आहे. आशा शिष्यवृत्ती कार्यक्रम दोन हजार बावीस मध्ये सुरू झाला आणि इयत्ता सहावी ते पदव्युत्तर म्हणजे काय मित्रांनो, सहावी पासून ते उच्च शिक्षित व्यक्तींना सगळ्यांना अलाउ केलेलं आहे. I I T क्षेत्र असेल किंवा बाहेर देशात जाणारे विद्यार्थी असतील, या सर्वांसाठी हे सुरू केलेलं आहे, लक्षात ठेवा. शिष्यवृत्तीचे श्रेणी विद्यार्थ्यांच्या गरजा आणि शिक्षणाच्या पातळीनुसार प्रतिवर्षी पंधरा हजार ते बघा पंधरा हजार ते वीस लाख पर्यंत असतं, मदतनीस असते. आशा शिष्यवृत्ती नावाची गोष्ट आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतीय नौदलाने अलीकडे कोणती पाणबुडी विरुद्ध युद्ध पाणबुडी विरुद्ध युद्ध शॅलो वॉटर क्राफ्ट तयार करण्याचा प्रकल्पातील चौथी आणि पाचवी म्हणजे जहाजे आहेत प्रक्षेपण कोचिन शिपयार्ड लिमिटेड येथे झाले, तर ते कोणती जहाजे आहेत हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. तर मालपे आणि मुलकी हे दोन आहेत, त्यांच्या ज्या जे बॉर्डर्स आहेत आपल्या समुद्राचे त्याच्या नावाने ह्या जहाजांचं नाव दिले, लक्षात ठेवा. मालपे आणि काय मुलकी हे दोन्ही जहाजे चौथे आणि पाचवे जहाज आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे.
पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, भारतात नवी दिल्ली येथे कितवी जीएसटीची जी कितवी परिषद जीएसटीची घेण्यात आली आहे? तर उत्तर आहे चोपन्नवी परिषद झाली आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, फिफ्टी फोर्थ नंबर झाली आहे. आणि खासियत काय, इथे कर्करोगाचे जे औषध आहे ना मित्रांनो, ते जीएसटी बारा टक्के होतं, आता बारा टक्के किती केलं मित्रांनो, पाच टक्के पर्यंत करण्यात आले, खासियत आहे. आणि स्नॅक्स जे आहेत लक्षात ठेवा, जीएसटी अठरा टक्केवरून बारा टक्के करण्यात आलं, म्हणजे जीएसटी कमी केलं तर गरिबांना मदत होईल, लक्षात ठेवा, कर्करोगासाठी ऑप्शनसाठी आहे की नाही. युनिव्हर्सिटी रिसर्च फंड जो असतो, जर विद्यापीठ कायद्याने प्रस्थापित असतील आणि करमुक्त असतील तर जीएसटी मधून सूट दिली जाईल, पूर्ण सूट दिली जाईल, है ना, लक्षात ठेवा, करमुक्त असतील तर. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नवीन जीओएम जीवन आणि आरोग्य विम्यावरील जीएसटी दर कपातीचा शोध घेण्यासाठी मंत्र्यांचा एक गट तयार केला, तो सुद्धा आता पूर्णपणे कमी होऊन जाईल. आणि कार सीट आणि रेल्वे एसी मशीन जीएसटी अठ्ठावीस टक्केपर्यंत वाढवलाय, लक्षात ठेवा, वाढवलाय. आणि उड्डाण प्रशिक्षण अभ्यासक्रम डी जी सी ए मंजूर अभ्यासक्रमांना जीएसटी मधून सूट दिलेली आहे. हा पण एक पॉईंट महत्वाचा आहे. वाढवलाय कुठे मित्रांनो, कार सीट आणि रेल्वे एसी मशीन हे तर इथं जीएसटी वाढवलेला आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, I S O nine thousand two हजार पंधरा हे प्रमाणपत्र कोणते पोलीस लाईन पूर्वांचल मधील आहे ज्यांना मिळालंय? कोणते पोलीस लाईन आहे जो पूर्वांचलमध्ये त्याला मिळालेला आहे? तो उत्तर पाहायला लागेल, लक्षात ठेवा, सोनभद्र पोलीस लाईनला मिळालेला आहे. तर का मिळालं लक्षात ठेवा, हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे. I S O nine thousand one दोन हजार पंधरा प्रमाणपत्र प्राप्त करणारी सोनभद्र पोलीस लाईन ही पूर्वांचलमधील पहिली आहे ज्याने व्यवस्थापन आणि सुविधांमधील उत्कृष्टता ओळखली आहे. हा टप्पा युपीच्या म्हणजे उत्तर प्रदेशच्या स्मार्ट पोलिसिंग दृष्टीला समर्थन देतो, कार्यक्षमता वाढवतो आणि मानांकांचे पालन करतो. त्यासाठी यांना हा I S O प्रमाणपत्र मिळाले. पोलिसांची प्रभावी प्रभाविता वाढवणे, कायदा सुव्यवस्था मजबूत करणे आणि अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी परिस्थिती सुधारणे या प्रामाणीकरणाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आणि भारतात सुद्धा असं व्हावं हे सगळ्या देशाला आपल्याला वाटतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, दहावा प्रश्न, सुखोई तीस एम के I दोन हजार दोनशे चाळीस इंजिनच्या, बघा नीट लक्षात घ्या, सुखोई एम सुखोई तीस एम के आयच्या दोनशे चाळीस इंजिनच्या खरेदीसाठी संरक्षण मंत्रालय कोणासोबत करार केला आहे? तो उत्तर आहे मित्रांनो, हाल सोबत करार केला आहे. मग हाल म्हणजे काय? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, लक्षात ठेवा. आणि श्री वालचंद यांनी खूप याला मदत केली आणि त्याचनुसार हे हालची स्थापना झाली, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. तर हाल सोबत, हालचं फुल नेम काय? हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. स्थापना बावीस डिसेंबर चाळीस मध्ये, बंगळूर कर्नाटका तिचं मुख्यालय आहे. आणि सध्या डी के सुनील जे अध्यक्ष, आपण कालचा प्रश्न होता आपण घेतला होता मित्रांनो, लक्षात ठेवा.
हा सव्वीस हजार कोटी रुपयांचा करार केलाय की सुखोई एम के आयच्या दोनशे चाळीस इंजिनच्या साठी करार केला हा. आणि जगात सर्वात जुनी आणि सर्वात मोठी एरोस्पेस संरक्षण उत्पादक कंपनी आहे ती, त्यासोबत आपण करार केला जी नाईन्टीन फॉर्टीला स्थापन झाली होती. ठीक आहे, बघा हाल सोबत करार केला हे डोक्यात ठेवा. दहा झाले प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न अकरावा प्रश्न पाहतोय मित्रांनो, पुरुषांची आशियाई चॅम्पियनशिप ट्रॉफी हॉकी दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित केली आहे? आशियाई लक्षात ठेवा. उत्तर काय? चीनमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे, है ना, चीनमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. ठीक आहे, बारावा प्रश्न मित्रांनो, अलीकडे क्रिकेटपटू मोईन अलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्त घेतली, ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? उत्तर आहे इंग्लंड देशाचे खेळाडू आहेत, है ना. पुढचा प्रश्न, नुकताच पहिला आंतरराष्ट्रीय ए आय करार कुठे झाला? तर उत्तर आहे फ्रान्समध्ये झाला. ठीक आहे, फ्रान्समध्ये हा करार झालेला आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे केंद्र सरकारने दोन हजार चौतीस पर्यंत किती मिलियन टन देशांतर्गत पोलाद उत्पादनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर उत्तर आहे पाचशे. किती? पाचशे लक्षात ठेवा. किती किती उत्पादन? पाचशे ठेवलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन, सोशल मीडियावरील मुलांच्या सुरक्षिततेसाठी कोणता देश अलीकडे किमान वय ठरवणारा कायदा करणार आहे? आहे की नाही? किमान वय लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तो देश कोणता आहे? ऑस्ट्रेलिया नावाचा देश आहे. ऑस्ट्रेलिया नावाचा देश आहे, लक्षात ठेवा, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या राज्यात अत्यंत धोक्यात असलेल्या कासवांच्या शेल प्रजाती आढळून आल्या? तर लक्षात ठेवा हरियाणा राज्याच्या आहेत. कुठल्या? हरियाणा राज्याच्या आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न आहे, नुकतेच इंटरनॅशनल सोलर है ना अलायन्स मध्ये एकशे एकवा सदस्य म्हणून कोण सामील झालाय? कोणता देश सामील झालेला आहे? लक्षात ठेवा, हा प्रश्न आपल्याला, तो उत्तर आहे नेपाळ, है ना. नेपाळ हा देश सदस्य झालाय, लक्षात ठेवा, एकशे एकवा देश आहे ना. नेपाळ एकशे एकवा देश सदस्य इंटरनॅशनल सोलर अलायन्स मध्ये सामील झालाय मित्रांनो. नेपाळ अधिकृतपणे एकशे एकवा आंतरराष्ट्रीय सौर आघाडी सदस्य बनला आहे. नेपाळचे प्रभारी सुरेंद्र थापा यांनी नवी दिल्ली येथे I S A ला मंजुरीचे साधन दिले. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, नेपाळचे प्रभारी कोण? सुरेंद्र थापा. ठीक आहे, आणि थापा आणि भारतीय परराष्ट्र मंत्रालयातील संयुक्त सचिव अभिषेक सिंग यांच्यात झालेल्या बैठकीत मंजुरीची औपचारिकता करण्यात आली. आता I S A म्हणजे काय? इंटरनॅशनल सौर सोलर अलायन्स, मुख्यालय कुठे? गुरुग्राममध्ये. आणि शंभरवा सदस्य कोणता? पॅराग्वे होता. आणि आता एकशे एकवा कोणता मित्रांनो? नेपाळ हा देश आहे, आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, हळदीची नवीन प्रजाती कोठे सापडली? तर उत्तर आहे नागालँडमध्ये सापडली. कुठं? नागालँडमध्ये सापडलेली आहे, लक्षात असू दे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढचा एकोणीसावा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात विभाग, जिल्हे आणि तहसील यांचे नव्याने सीमांकन केले जाईल? मित्रांनो, तुम्हाला आजचा प्रश्न आहे, मला उत्तर द्यायचं आहे, लक्षात ठेवा. हा आजचा प्रश्न आपल्यासाठी, ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, नवी दिल्ली. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असणार आहे, लक्षात ठेवा. आणि कालचा प्रश्न होता मित्रांनो विसावा प्रश्न, नुआखाई सण भारतातील कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तो उत्तर होतं ओडिशा राज्यात साजरा केला जातो. कालचा प्रश्न होता. आणि मित्रांनो, सगळेचे सगळे पॉईंट घेण्याचं मी काम करतो, जे आजपासून मी वीस प्रश्न महत्वाचे घेतो, आपल्याला खूप उपयुक्त आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सर्व प्रश्न आपण घेण्याचं काम केलंय, महत्वाचा पार्ट सर्व आहे, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, संपूर्ण घटक घेण्याचा परिपूर्ण आपण मेहनत केली आहे, लक्षात ठेवा. आणि आज आपण इथेच थांबू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.